नमस्कार, Maa Ke Flavours तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत आषाढी एकादशीसाठी लागणारा उपवासाचा सहज आणि सोपा असा पदार्थ, तो म्हणजे रताळ्याचा शिरा. हा शिरा बनवणं खूप असा सोपा आहे, फक्त चार ते पाच मिनिटांमध्ये बनतो. आणि हे बनवत असताना यामध्ये मी दुधाचा किंवा खव्याचा अजिबात वापर केलेला नाही. त्याचबरोबर एकदम शुगर फ्री असा हा आपण शिरा इथे बनवून घेणार आहोत. तर चला मग माझ्यासोबत अगदी चार ते पाच मिनिटात बनणारा हा शिरा कसा करायचा तर ते बघणार आहोत. तर रताळ्याचा शिरा करण्यासाठी इथे आपल्याला काही रताळे लागणार आहे. तर जवळपास मी इथे अर्धा किलो रताळे छान स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी छान असे वाफवून घेतलेले आहे. तुम्हाला हवं तर ते तुम्ही असे उकडूनसुद्धा घेऊ शकता, पण वाफवलेले कधीही छान. तर मी ते छान असं चाळणीमध्ये वाफवून घेतल्यानंतर आता आपल्याला रताळ्याची छान अशी वरची साल आहे ना, तर ती काढून घ्यायची आहे. रताळ्याची साल जर आपण या शिऱ्यामध्ये जर तशीच घातली ना तर तो शिरा कडसर असा लागू शकतो. तर त्यासाठी आपण ते साल पूर्णपणे काढून घ्यायची आहे. त्यानंतर एका एका कढईमध्ये मी छान एक चमचा साजूक तूप घेतलेलं आहे आणि हे तूप छान तापलं की आपल्याला अशा प्रकारे मी हातानेच असं रताळं स्मॅश करून यामध्ये घालणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये आधी रताळे छान असे स्मॅश करून घ्या आणि मग ते यामध्ये घालायचे आहे. त्यानंतर आपण ह्या तुपामध्ये हे रताळे छान असे परतवून घेणार आहोत. तर आज मी इथे हा रताळ्याचा शिरा एकदम शुगर फ्री असा बनवणार आहे. तर मुळातच रताळ्यामध्ये खूप प्रमाणामध्ये गोडवा असा असतो, तर तुम्हाला यामध्ये साखर किंवा गूळ काही घालायचं नसेल ना तर काही नाही घातलं तरी चालते. पण यामध्ये मी फक्त एक चमचाभर गूळ इथे घालून घेणार आहे, कारण गुळामुळे या रताळ्याची टेस्ट एकदम छान अशी लागते आणि शिरा हा चवीला खूप छान असा लागतो. तर फक्त एक चमचा गूळ यामध्ये घातलेला आहे आणि तो घालत असताना मी किसून घालणार आहे, कारण हा पटकन असा विरघळला जातो. आता आपल्याला हा रताळ्याचा स्मॅश आणि हा गूळ छान एकजीव होईपर्यंत छान असं एकत्रित करून घ्यायचा आहे. जर तुम्ही बघत असाल तर अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये या गुळाचं छान असं पाणी सुटते आणि हा गूळ व्यवस्थित असा हा रताळ्यामध्ये छान असा एकत्रित होऊन जातो. गुळाचं पाणी पूर्णपणे आटेपर्यंत आपण हे छान दोन्ही छान असं शिजवून घेत आहोत आणि शिजवत असताना गॅस अगदी कमी असा ठेवायचा आहे. आणि अजून एक रताळ्याचा शिरा बनवत असताना आपण इथे दुधाचा किंवा खव्याचा वापर न करता इथे मी मिल्क पावडरचा वापर करत आहे. जर तुमच्याकडे मिल्क पावडर जर नसेल ना तर तुम्ही जी तुमच्याकडे असलेली मलाई असते, दुधावरची साय जी असते ना, तर ती एक ते दोन चमचे यामध्ये घालायची आणि घालायची जर नसेल तर तुम्ही ही स्टेप पूर्णपणे स्किप केली तरीही चालेल. फक्त मलाई किंवा दूध मिल्क पावडर घातल्यामुळे या रताळ्याला छान अशी म्हणजे या शिऱ्याला छान अशी टेस्ट येते आणि दिसायलासुद्धा हा एकदम छान असा दिसतो. त्याचबरोबर आता आपल्याला याला थोडासा फ्लेवर देण्यासाठी यामध्ये मी वेलची पूड घालणार आहे, जेणेकरून हा शिरा खात असताना तुम्हाला खूप छान असा लागला पाहिजे.
तर फक्त चार ते पाच मिनिटात तयार होणारा हा उपवासाचा पदार्थ अजिबात भांड्यांचा जास्त पसारा न करता सुद्धा अगदी सहजपणे आपण बनवून खाऊ शकतो आणि खायलासुद्धा हा खूप छान असा लागतो. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर ह्या आषाढ एकादशीला नक्की ट्राय करून बघा आणि हा शिरा खाल्ल्यानंतर प्लीज मला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना तर प्लीज माझ्या चॅनललासुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.